मोठा फटका मुकुलच्या बॅटमधून, लॉंग ऑफचा फिल्डर कॅच घेतोय. विकी बोज्जा पहिल्याच चेंडूवर 500 रुपयाची कमाई झाली.
विकी बोज्जा यांना रामकुमार कोंगारी यांच्याकडून 500 आणि सुहास मंचे यांच्याकडून 500 रुपये.
विकी बोज्जा एकाच चेंडूवर 1000 रुपयाची कमाई झाली त्याची. एक विकेट घेतली त्याने पहिल्याच चेंडूवर. अजून 29 चेंडू 63 धावा करायच्यात पद्मशाली वॉरियर संघाला. त्यांच्या विकेट शिल्लक आहेत 6. नवीन बॅट्समन मैदानात येतोय.
भास्कर तन्नीर यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बक्षीस यापुढील प्रत्येक विकेटला विकी बोज्जा यांना.
नवीन बॅट्समन आलाय अनिकेत कस्तुरी. अनिकेत कस्तुरीने पहिला चेंडू मारला मिड विकेटच्या दिशेने, षटकार. विकी बोज्जाला पहिल्या चेंडूवर विकेट, दुसऱ्या चेंडूवर षटकार मारण्यात आलाय अनिकेत कडून. अजून 28 चेंडू 57 धावा करायच्या आहेत. बॉलला 2 रनचं टार्गेट आहे इथे. 28 चेंडू.
यांना सागर आडेप यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे.
दुसऱ्याही बॉलवर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता बॅट्समन कडून, बीट झालाय बॅट्समन, डॉट बॉल. पुन्हा एकदा डॉट बॉल खेळतोय. दुसरा फटका हवेत चेंडू आणि ऋषिकेश बासा.
हॅलो. विकी बोज्जा यांनी परत एकदा पारितोषिक मिळवले 500 500 500. सुहास मंचे यांच्याकडून 500, कुमार कोंगारी यांच्याकडून 500, भास्कर तन्नीर यांच्याकडून 500.
विकी बोजाला टोटल 2 विकेटला 2500. डॉट बॉल. इथे या संघात आता हायेस्ट विकेट टेकरसाठी इथे फायटिंग चालू आहे विकी बोज्जा आणि ऋषिकेश बासामध्ये.